नमस्कार कास्तकार बांधवांनो आता शेती मित्रच्या नवीन व्हिडिओमध्ये मी उदयलाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत तर कास्तकार बांधवांनो आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ कि एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी भो सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची अपडेट सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी बाजार भो पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे असं काय घडणार की ज्याच्यामुळे एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सर्वचा बाजार जर महत्वाच्या प्रश्नांचे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर वाचूक उत्तरे तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा राहिला असेल जर आपल्यासारख्या सामान्य कास्ताकार बांधवांचं सबस्क्राईब करायचं तर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर कस्तकार बांधवांनो आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के का वाढणार यामागचं कारण काय हे सगळं आजच्या व्हिडिओ जाणून घ्यायचं आहे मग हे जर जाणून घ्यायचं असेल तर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशन लाबीनची दरपातळी कशी आहे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे याचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती म्हणजे एप्रिल महिन्यात सगळ्याबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि अशा कोणत्या त्या घडामोड आहेत की ज्याच्यामुळे आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव महत्वाच्या प्रश्नाची चला जाणून घेऊयात आता सविस्तर उत्तरे जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दर पातळी जे सोयाबीनची सध्या दिसते ती दहा डॉलर पासून दहा पॉईंट पंचवीस डॉलरच्या दरम्यान आता एप्रिल महिन्याचा विचार केला तर ब्राझील अर्जेंटिनातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची या ठिकाणी विक्री ही सुरूच राहणार आहे यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या दरात तेजी अथवा मंदी काहीही येणार नाही संभवतः सोयाबीनची दर पातळी दहा डॉलर प्रतिबूशेल्सपासून दहा पॉईंट पन्नास डॉलर प्रतिबूशेल्सच्या दरम्यान राहण्याची आहे शक्यता यामुळे जी काही तेजी देशातील बाजार सोयाबीनच्या दरामध्ये येणार आहे त्यात आंतरराष्ट्रीय बाजाराचा कसल्याही प्रकारचा सहसंबंध नाही जे काही घडणार आहे ते देशातील असणाऱ्या घडामोडींमुळे मग देशातील बाजारात अशा कोणत्या अनुकूल घडामोडी घडणार आहेत की ज्यामुळे सोयाबीनची दरपातळी शंभर टक्के वाढणार तर लक्षात घ्या एप्रिल महिन्यात देशामध्ये सोयाबीनची विक्री ही शंभर टक्के या ठिकाणी घटणार व त्याचबरोबर अमेरिका आणि चीन या दोन देशामध्ये जो टॅरिफ वॉर सुरू आहे यामुळे आता जो चीन हा देश आहे तो अमेरिकेच्या ऐवजी भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन सोयातेल आणि सोयाबीन यांची आयात करणार याच्यामुळे एप्रिल महिन्यात आपल्याला सोयाबीनची त्या ठिकाणी मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये तफावत दिसणार यामुळे देशातील सोयाबीनची दर पातळी ही एप्रिल महिन्यात शंभर टक्के वाढणार याच्यामुळे एप्रिल महिन्यात सोयाबीनचा बाजार भाव हा जो सध्या अडतीसशे एकोणचाळीस चार हजार दरम्यान तो एकेचाळीसशे बेचाळीसच्या आसपास जाईल असा आहे जाणकारांचं इथं स्पष्ट भविष्यात मग या परिस्थितीमध्ये विक्रीचं काय तर माझं मत एक्केचाळीसशे बेचाळीसच्या आसपास सोयाबीनचा भाव भेटला या सोया तर याच्यापेक्षा जास्त येईल ही अपेक्षा नसल्यामुळे इथं सोयाबीनची विक्री करून ओरिजिनल पावती घेतली तर आपल्याला भविष्यात भावांतर योजनेचा लाभ मिळू शकतो हे आहे माझं सांगणं भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहतं आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मला वाटतं व्हिडिओ आवडला असेल त्यामुळे लाईक करा इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा सतत मिळत राहतो तर कास्तकार बांधव अशाच एका नवीन उदयला सर्व कास्तकार बांधवांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रांवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार